नमस्कार मित्रांनो, मी काजल, माझ्या ब्लॉग मध्ये तुमचे स्वागत आहे. तर आम्ही चाललो आहोत श्री क्षेत्र मार्लेश्वरला. अगस्त्य, मजा येते? अगस्त्यला अगस्त्यच्या काकांनी काल सोनपापडी आणली होती, सोनपापडी वगैरे खाऊन झाली. आता परत बिस्किट खाणं चाललंय. आता आम्ही चाललो आलो आहोत शेवाळेवाडी जवळ, शेडगेवाडी जवळ आहे शेवाळेवाडी, त्या गावाजवळ आलो. खूप छान वाटतंय. ऊन आहे भरपूर बाहेर, काही ठिकाणी गावांजवळ जरा सावलीमुळे ऊन जाणवत नाहीये, पण हायवेला आलं ना तर ऊन जाणवतंय.
खूप चांगला आहे आणि रोड पण खूप चांगला आहे इथनं ड्राईव्ह करायला खूप छान वाटतंय. समोर असा डांबरी रोड आहे, पण एक नंबर रोड आहे.
हम्म.
नंतर पेट्रोल पंपवर गेलो आणि गाडीचं पोट भरलं, कारण तिथं जोपर्यंत पोट भरत नाही तोपर्यंत आपल्याला काय फिरायला भेटत नाही. मग पेट्रोल वगैरे टाकल्यानंतर आम्ही निघालो आमच्या रस्त्याला. खरंच जाताना खूप शांतता वाटत होती, किलबिलाट नव्हता. शहरीकरणा करून आपण गावाकडे जात होतो या गोष्टीचा तर खूपच आनंद होता, कारण गावाकडे सतत राहून राहून तो कंटाळा येतो ना, तो गावा साईडला अजिबात नाही. आणि कोकण म्हटल्यानंतर कोकणातली मजाच खूप वेगळी. जाताना मेंढ्या, गाई, म्हशी सगळं काही बघायला मिळत होतं.
चल
झूम करून दिसते.
झूम कशाला करायचं? अगस्त्य आहे ना, अगस्त्य नव्हता पण त्यावेळेस ना आम्ही दोघ जण आहे ना काय करायचो, संडेला त्यांना आहे ना सुट्टी असते ना, तर आम्ही संडेला सुट्टी असते तर आम्ही सॅटर्डेलाच घरातून निघायचो आणि कामावून आले का मग आम्ही संध्याकाळी एक पाच सहा वाजेला निघायचो आणि संध्याकाळी दहा दहा वाजेपर्यंत आम्ही रत्नागिरीमध्ये असायचो, हो की नाही. आणि मग दिवसभर आम्ही संडेला आहे ना रत्नागिरी हे सगळं सगळं काही फिरायचो. त्यावेळेस आम्ही ब्लॉगिंग करत नव्हतं आणि ही आयडिया पण नव्हती, टू व्हीलरवर फिरत होतो. आणि त्यावेळेस माझा अगस्त्य नव्हता पण.
जाताना तर मला प्रत्येक ठिकाणी थांबून फोटो काढू वाटत होते. इतकं हिरवंगार वातावरण होतं ना. अगस्त्य डॅडा बोलले पुढे जाऊन तर तुला अजून मजा येणार आहे, प्रत्येक ठिकाणी थांबून चालणार नाही, पहिलेच आपल्याला उशीर झाला आहे आणि आम्हाला लवकरात लवकर जायचं होतं, कारण उशीर झालेला आहेच पण तिथून पुढे अंधार व्हायला नको. येताना झालं उशीर तर ठीक आहे, पण तिथे वरती गेल्यानंतर अंधार व्हायला नको, म्हणून आम्ही जेवढं होईल तेवढं लवकर जाण्याचा प्रयत्न करत होतो.
आमिनी घाटामध्ये आम्ही थांबलोय. वातावरण बघा ना किती सुंदर आहे, हिरवगार वातावरण आहे.
चला.
आता आम्ही मलकापूरमध्ये आलोय. अगस्त्य डॅडा आहे ना सध्या गेले चार्जिंग आणायला, की गाडीला आहे ना आमच्या चार्जिंग नाहीये, तर गाडीला चार्जिंग आणायचे त्यांना. आणि अगस्त्य माझा वाट बघतोय, त्याला आलाय कंटाळा. त्याला त्याचं असं म्हणणं, मला उड्या मारून दे, खेळून दे मम्मा डॅडा मी एकदा गाडी चालू का, असं बोलतोय. आता अगस्त्यला गाडी चालवता येणार आहे का? नाहीच ना. मग आणि सगळ्यात एक महत्वाचं, आज जाण्याचं कारण पण असं आहे, माझं ना टीवायचा रिझल्ट आहे ना तो आला नव्हता आणि मी सरांना फोन केला तर सर बोलले की रिझल्ट आला घेऊन जा. तर खरं काय होतं माहिती का, सिंगल मुलींचा एक अभ्यासाकडे खूप फोकस असतो, तो ते काय वाटत नाही. पण ज्या मॅरिड असतात ना त्यांचं कसं आहे, घर सांभाळणं, घरातल्या जबाबदाऱ्या सांभाळणं, जेवणापासून तर भांड्यापासून सगळ्या गोष्टी करून मुलाला सांभाळणं खूप अवघड असतं. हे सगळ्या स्त्रियांना माहिती आहे का मुलाला सांभाळणं, कारण अगस्त्य कसं आहे शांत अजिबात नाही, त्याला तीन तीन जण घ्यायला असते तर तो शांत बसत नाही. त्या घरी कोण नसायचं तरी पण मी अगस्त्यला एकट्याला हँडल करायची. मम्मी कधी गावी असायच्या, कधी कुठे जात असायच्या, तर मी याला एकट्याला घेऊन हँडल करत होती. हा पोटात होता तेव्हा पण मी एक्झाम दिले होते एस वायचे, त्यानंतर गॅप पडला आणि टी वायचे एक्झाम आता तो झाल्यानंतर मी दिले. तर मग आता म्हटले रिझल्ट आहे, खूप टेन्शन आलं होतं. हे दोघं मस्त कॉलेजमध्ये उड्या मारत होते. मी बोलले ना पर्सेंटेजचं काय इतकं घेऊ नका, कारण मला आहे ना पॉसिबल होईल तेवढा मी अभ्यास केला आणि मी पेपर लिहिला. तिथे गेल्यानंतर भीती खूप वाढत होती, पास होणार मला माहित होतं, मग तरी पण भीती. मग तिथे गेल्यावर रिझल्ट घेतला, फायनली मी पास झाले. टक्के काय मी सांगत नाहीये, हो पडले चांगले, पण तरी पण अपेक्षितपेक्षा.
आता मी बोलता बोलताच व्हिडिओ कट झाला. तर त्याचं कारण असं की मी आता बोलतच होती माझ्या प रिझल्टबद्दल, पण झालं असं की ना अगस्त्य डॅडा आले, पण त्यांच्याबरोबर तो मोबाईल शॉपीवाला पण आला होता, चार्जिंग बसतं की नाही बरोबर ते बघायला, त्याच्यामुळे मी व्हिडिओ कट केला. आता लागला आहे आम्हाला आंबा घाट. आंबा घाट हा रत्नागिरी आणि कोल्हापूर जिल्ह्यांना जोडणारा एक महत्त्वाचा घाट आहे, जो सह्याद्री पर्वतरांगांमध्ये आहे आणि एन एच टू झिरो फोरवर आहे. हा घाट समुद्र सपाटीपासून सुमारे दोन हजार फूट उंचीवर असून येथील नयनरम्य दृश्यांसाठी आणि मनमोहक हवामानासाठी तो प्रसिद्ध आहे. पावसाळ्यात दाट धुके, थंडी आणि हिरवळ अनुभवण्यासाठी पर्यटक येथे खूप गर्दी करतात.
आंबा घाट ना तू स्टार्ट झाली. जाळी लावली बघा, लास्ट टाइम नव्हती. ऐकलं का काय माझं? मी बोलले ना जाळी लावली पाहिजे.
आता माझं बोलणं ऐकून तुम्हाला वाटत असेल ही काय बडबड करते, तर हो, लास्ट टाइम ज्यावेळेस आम्ही आलो होतो ना बाईकवर, त्यावेळेस ना इथे दगड दरड खूप कोसळण्याचं प्रमाण वाढलेलं होतं आणि मी खूप घाबरली होती. म्हटलं या लोकांनी इथे दर दरड कोसळती म्हटलं तर इथे काहीतरी त्यांनी सेफ्टी केलं पाहिजे, नेट वगैरे असं जाळी वगैरे लावली पाहिजे. आणि ह्या वेळेस आल्यानंतर खरंच जाळी वगैरे लावलेली होती, म्हणून मी अगस्त्य डॅडांना बोलले यांनी माझं ऐकलं की काय. आंबा घाटामध्ये जाताना गायमुख, वज्रेखिंड आणि विसावा पॉईंट यासारखी ठिकाणे आहेत जिथे पर्यटक थांबून निसर्गाचा आनंद घेऊ शकतात. पावसाळ्यात येथे दाट धुके आणि थंडीचा अनुभव येतो, ज्यामुळे हा घाट पावसाळी पर्यटनासाठी एक उत्तम पर्याय ठरतो.
तो बोलतो मला पण बघायचंय मम्मा. किती सुंदर वातावरण आहे ना, धुकं पण छान आहे, हिरवीगार झाडी आणि इथे ना दरड नेहमी कोसळत असते, कधी पण आलं ना तर दगड खाली, त्यामुळे इथे सगळे ना नेट करून त्यांनी असं पॅक करून व्यवस्थित करून घेतलंय.
त्यामुळे इथे यांनी नेट करून घेतलेलं आहे.
खरं खूप छान काम केलंय, नाही तर इथे भीती वाटत होती येताना.
नेहमी दरड कोसळत असते इकडं.
आंबा घाट आहे ना, म्हणजे हा घाट खूप असा वळणा वळणाचा रस्त्याचा घाट आहे. तर इथे येताना ना खरं खूप भीती वाटायची मला, मी टू व्हीलरने यायची, पण आता ना मला काही वाटत नाही फोर व्हीलर मध्ये. पाऊस वगैरे आला तरी पण आपलं सेफ्टी आपण आपल्या गाडीमध्ये बसू शकतो, नाही तर नेहमी ना अगस्त्य मला खूप भीती वाटते.
आणि इथे मी बोलत होते आणि हसण्याचं कारण असे की मी बोलता बोलताच आहे ना आधी खूप जोरात हसायला लागले आणि मला ते कंट्रोलच झालं नाही म्हणून मी हसायला लागले. कसं आहे ना, एकमेकांना समजून घेणं आणि नवरा बायकोनी नवरा आहे हा अधिकार दाखवूनच वागणं हे खूप चुकीचं आहे. तसं आमच्या दोघांमध्ये अजिबात नाही. आमच्या लग्नाला आता सहा वर्ष पूर्ण झाले, पण त्यांनी मला कधी नवरा म्हणून ही वागणूक दाखवलीच नाही. जिथे चुकतंय तिथे चुकतंय, जिथे खरं आहे तिथे खरं आहे. या सत्यतेच्या मार्गावर कसं चालायचं आणि आपण मित्रमैत्रीण म्हणून कसं राहायचं हे त्यांनी मला आजपर्यंत शिकवत आलेत. कसलाही विचार न करता आम्ही ह्या ब्लॉगिंगच्या मार्गावर आलोय की आता इथून पुढे तुम्ही तुमचा जॉब चालूच ठेवा, पण मला फिरायला आवडतं आणि त्यांनाही फिरायला आवडतं. ह्या दोघांनी चांगला विचार करून आम्ही फिरण्याचा निर्णय ठरवला. ज्या दिवशी सुट्टी असेल, पॉसिबल असेल त्या दिवशी आम्ही ब्लॉग करण्याचा ठरवतो आणि ठिकाण निवडतो की जेणेकरून तुम्हालाही आवडेल आणि आम्हालाही फिरण्याचा आनंद होईल. आमच्यासोबत तुम्ही फिरा, खूप छान छान असं कोकण बघायला चाललोय आता. तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा.
चाल.
आता आम्ही ना आंबा घाट पासून टर्न घेतलाय. एक छोटस मंदिर आहे, तिथून राईट साईड टर्न घेतलाय, डायरेक्टली मार्लेश्वरला जातो. तर तो रस्ता पण आहे ना, सध्या अजून कामच चालू आहे. आम्हाला एक वर्ष होत आलं असेल. तर आम्ही आलो होतो बाईकवर.
येऊ पडे आपण हा.
हो.
तू हे करून तो अं, शोधून वगैरे ठेव जरा रील्स वगैरे.
हो. कसं अगस्त्या आर्मी मॅन झाला अगस्त्य माझा. त्याचं बघ ना, डोकं माझ्या होटलला आहे ना लागलं, जो तो होटच सुजलं.
बॅकग्राऊंड
कसं वाटतं अगस्त्य बाहेर?
दाखव ना बाहेरचं. कुठं दाखव? खाली दाखव.
काय तो कोकणातला पाऊस आणि काय त्या कोकणातल्या माणसांची मनं आणि काय ती कोकणातली गाणी, हे सगळं असं वाटता जसा शहाळ्यातला पाणी. घर बसल्या मिळे सुख असे सुख माझ्या कोकणात, घर बसल्या मिळे सुख असे सुख माझ्या कोकणात, नको जाया कुठे दूरवर, माझे स्वर्ग माझ्या दारात. खरं किती भाग्यवान हे लोक ना जे कोकणात राहतात. मला खरंच खूप भारी वाटतं त्यांचं जीवन बघताना. कधी आम्ही पण कोकणात घर घेऊ स्वतःचं आणि जेव्हा वाटेल तेव्हा आमच्या घरी येऊन राहू असं. कोकण म्हणजे निसर्ग, कोकण म्हणजे स्वर्ग. मनमुराद कोसळणारा कोकणातला पावसाळा, धबधबे कड्या कपारी ओसडून वाहती भारी, झाडे झुडपे हिरवीगार वेलींवरती फुलतो बहार, नद्या वाहती खळखळून, पिके डोलती बहरून, वाटा वळणावळणाच्या मोठ्या मोठाल्या झाडांच्या, स्वच्छ सागर किनारी पसरल्या वाळूच्या चादरी. कोकणची दुनियाच न्यारी, कोकणची दुनिया न्यारी, अनुभवावी एकदा तरी, अनुभवावी एकदा तरी.
काजूचे झाड.
ही बघा काजूची झाडं, खूप अशी काजूची झाड आहे. इथं काय काजू घेतले तर कोणी काय बोलत नाही, पण आपला सीझन आहे आता काजूचा नाहीये, त्यामुळे आपल्याला येत नाही. फक्त झाडे दाखवतो तुम्हाला.
हो,
नेक्स्ट टाइम येईल तेव्हा नक्की काजू दाखवू.
आपण लास्ट टाइम आलो तर माहिती ना, इकडनं नाही सरळ गेलो तो रत्नागिरीला जाताना आंबा घाटातून गेल्यानंतर आधी आपण किती काजू घेतले होते.
हम्म. हो, खूप काजू काढलेले आहे.
हो, घरी घेऊन आलो होतो. रोड टच काय वाटत नाही, खाली पण पडलेले असतात.
हो, आणि आंब्याची झाडं खूप आहे तिथं.
हो,
तिथं कोणी काय बोलत नाही अशी काय अं, काढू नका किंवा काय नाही,
म्हणजे शेती वगैरे असली ना त्यांची तर आपल्यालाच बरं वाटत नाही जायला, पण असं रोड टच असलं ना मग काय वाटत नाही, कारण खाली पडलेले असतात ना.
नाही वाटत.
हे बघ आंब्याचे झाड, आंबे पण भरपूर पडलेले असतात.
कोकण किती सुंदर, जाताना किती छान वाटते. आणि इथे भात लावणी, शेती, कोकणची झाडी झुडपी, मंदिरे, पाणी हे जे आम्हाला अनुभवायला मिळते ते मी तुम्हाला यातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ खूप मोठा होणार, त्यामुळे याला मी पार्ट वन करून हा व्हिडिओ इथेच संपवते. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बाय.